आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघात NAMO CHASHAK दोन हजार चोवीस या स्पर्धेतील विजेत्यांना सोन्या चांदीच्या बक्षिसांचं वितरण करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या घे पंगा खेळाचा कर दंगा विजयाचा या ब्रीदवाक्यानं NAMO CHASHAK दोन हजार चोवीस अंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहरच्या वतीनं आयोजित केलेल्या प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी परिसरात भव्य रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या रांगोळी स्पर्धेचं बक्षीस वितरण शेळगी येथील वैष्णवी हॉलमध्ये मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांच्या अलोट गर्दीत करण्यात आलं. रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक मनीषा कणसे यांनी पटकावत पैठणी साडी आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक ममता चौगुले चांदीचा करंडा आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक मुस्कान नदाफ हिला सोन्याची नथ आणि सन्मान चिन्ह देण्यात आलं. तसंच पाच स्पर्धकांना उत्तेजनार्थ आकर्षक बक्षिसं देण्यात आली. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रांगोळी स्पर्धेत सहभागी होऊन भगवान शंकर पार्वती यांची प्रतिकृती असलेली मनमोहक रांगोळी रेखाटून मुस्कान नदाफ ही युवती तृतीय क्रमांक घेऊन सोन्याच्या नथाची मानकरी ठरली. रांगोळी स्पर्धेत हिंदू देवतांची चित्र रेखाटून धार्मिक सलोखा राखणाऱ्या मुस्कानबद्दल भाजयुमोचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी गौरवोद्गार काढत पाठ थोपटली. या बक्षीस वितरण समारंभाला महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका शालन शिंदे, कल्पना कारभारी, सोमनाथ रगबले, शंकर शिंदे, अर्चना वडनाल, कल्पना अर्शलपल्ली, जयश्री धप्पाधुळे, मंगल दायमा, पल्लवी उंबरजे, विमल पुट्टा, संगीता खंदारे, प्रवीण कांबळे, प्रथमेश आनंदकर आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक ज्ञानेश्वर कारभारी यांनी, सूत्रसंचालन वीरेश उंबरजे यांनी, तर आभार प्रदर्शन नवनाथ सुरवसे यांनी केलं. या बक्षीस वितरणासाठी विशाल शिंदे, रवी वलसा, महांतेश हंडे, मल्लू कोळी, महेश जवळकोटे, सिद्धू भीमदे, सचिन फुलारी, वासुदेव लक्षेट्टी आदींनी परिश्रम घेतले.
लाखाचा दवाखाना होत आहे. दहिटण्या भागातल्या महिलांना इथे येण्यासाठी लांब पडते, त्यासाठी दहिटण्यात सुद्धा वीस लाखाचा दवाखाना त्या ठिकाणी येणाऱ्या पंधरा दिवसात त्याचं उद्घाटन होणार आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा, असंच आपला सर्वांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावं आणि आम-, आम्हाला असंच बळ द्यावं विकास करण्यासाठी, एवढंच मी आपल्याला सर्वांना बोलून.